नमस्कार बाळूमामाच्या भक्तांनो, दिवाळीच्या सणाबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. लक्ष्मी पूजा करावी, धनतेरसा, जे काही आपले दिवाळीचे सण असतील, दिवाळीच्या मुहूर्तावरती जे काही करायचं आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर चला, चांगभलं चांगभलं चांगभलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मित्रांनो, दिवाळीचा सण देशभरात मोठ्या थाटामाटात आणि धूमधडाक्यात साजरा करण्यात येतो. <clears throat> लहान मुलापासून ते ज्येष्ठापर्यंत सर्वजण दिवाळी सणाची मोठ्या उत्साहाने वाट पाहत असतात. तसेच दिवाळीचा सण हा 5 किंवा 7 दिवसाचा असतो. मित्रांनो, माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो, वसुबारस ते भाऊबीजपर्यंत यात अनेक सण असतात. त्यातील लक्ष्मीपूजन हा दिवाळीचा सर्वात मोठा सण दिवस असतो. तो दिवाळी म्हटली जाते मित्रांनो. त्या दिवशी महिलांची घरची महिला त्या दिवशी घराची चांगल्या पद्धतीने साफसफाई करतात, देवपूजा करतात. लगभग मित्रांनो, नवीन वस्तू आणि कपडे खरेदीचा उत्साह असतो. फटाके आणि रांगोळीचे रंग, लाइटिंग, अगदी दिवाळीत अख्ख्या देश प्रकाशाने उजळून निघतो. तसेच मित्रांनो, हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण म्हणजे दिवाळीचा सण हा आपल्या सर्वांसाठीच खूप खास आणि महत्त्वाचा असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण यंदा दिवाळी किती दिवसाची आहे, दिवाळीचा पहिला दिवा कधी आहे, दिवाळीची सुरुवात कधीपासून होते आणि शेवट कधी होतोय, त्यासोबतच वसुबारस कधी आहे, लक्ष्मीपूजन कधी आहे, या सगळ्यांचे शुभमुहूर्त, तसेच धनत्रयोदशीचा पाडवा, भाऊबीज या सगळ्यांचे शुभमुहूर्त मित्रांनो मी तुम्हाला सांगणार आहे. अशी संपूर्ण दिवाळीची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो, बाळूमामाच्या भक्तांनो. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा. व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय लक्ष्मी बाळूमामाच्या नावानं चांगभलं असे नक्की लिहा माझ्या बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो. मित्रांनो, भक्तांनो, यावर्षी म्हणजे 2025मध्ये दिवाळीचा सण ऑक्टोबर महिन्यामध्ये साजरा केला जाईल. 2025मध्ये दिवाळी हा सण 6 दिवसाचा असणार आहे. या सणाची सुरुवात वसुबारसच्या दिवशी होते आणि शेवट हा भाऊबीजी दिवशी होतो. मित्रांनो, यावर्षी वसुबारस आणि रमा एकादशी हे एकाच दिवशी आलेले आहेत.
तारीख आहे 17 ऑक्टोबर 2025 आणि वार आहे शुक्रवार. तर मित्रांनो, भाऊबीज ही 23 ऑक्टोबर 2025 रोजी गुरुवारच्या दिवशी आलेली आहे. लक्ष्मीपूजन दिवाळीच्या सणातील अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. यावर्षी 21 ऑक्टोबर 2025 रोजी मंगळवारच्या दिवशी लक्ष्मीपूजन आलेले आहे. तर वसुबारस या दिवसापासूनच खरी दिवाळीची सुरुवात होत असते. यालाच आपण पहिला दिवा असे म्हणतो. म्हणजे या दिवसापासून आपण आपल्या घरामध्ये दिवे लावायला सुरुवात करायची असते मित्रांनो, भक्तांनो, आणि आपले घर लख प्रकाशाने उजळून टाकायचे असते. आणि माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो, या दिवसापासूनच घराच्या बाहेर वरती आकाशात कंदील, आकाशकंदील देखील लावला जातो. तर यावर्षी वसुबारस शुक्रवारी दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी आहे आणि या दिवशी गायीची तिच्या वासरासह पूजा केली जाते. किंवा ज्यांच्याकडे गाय वासरू नाही त्यांनी गोशाळेमध्ये किंवा आपल्या इथे आसपास कुठे गोठा असेल तर तिथे जाऊन गाई वासराची पूजा करावी मित्रांनो, बाळूमामाच्या भक्तांनो. नसेल तर तुम्ही घरीच रांगोळी चित्र काढून देखील गाई वासराची पूजा करू शकता किंवा मूर्ती असेल गाई वासराची तर त्यांची देखील आपण पूजा करू शकतो. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गायीला मातेचा दर्जा देण्यात आलेला आहे आणि त्यामुळेच आपण गायीला गोमाता असे म्हणतो. आपल्या मुलाबाळांना चांगलं आरोग्य मिळावं, घरामध्ये भरपूर सुख समृद्धी संपत्ती यावी यासाठी घरातील प्रत्येक स्त्रीने वसुबारसची पूजा करायची असते. या दिवशी खरं तर जिवंत गाई वासराची पूजा करणं खूप पुण्याचं काम आहे मित्रांनो. आपण आपल्याकडे नसेलच कुठे जवळपास गाई वासरू तर तुम्ही मूर्तीच्या स्वरूपामध्ये किंवा चित्र काढून पण पूजा करू शकता. तर ही वसुबारसची पूजा साधारणतः रात्रीच्या वेळी करतात, म्हणजे दिवे लावण्याच्या वेळेला, म्हणजेच तुम्ही सायंकाळी 5:30 ते 6:30 या वेळेमध्ये तुम्ही ही वसुबारसची पूजा करू शकता किंवा जास्तीत जास्त 7 वाजेपर्यंत तुम्ही वसुबारसची पूजा देखील करू शकता मित्रांनो. कारण यावेळी मध्येच गाय वासरू या चारा चोरून आपल्या घरी परत येतात, लक्षात ठेवा. आणि लक्ष्मी येण्याची वेळसुद्धा तीच असते.
म्हणून याच वेळेमध्ये मित्रांनो, माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो, आपल्याला वसुबारसची पूजा किंवा गाय वासराची पूजाही करायची असते. आणि मित्रांनो, तसेच आपल्याला 17 ऑक्टोबरला म्हणजेच शुक्रवारच्या दिवशी म्हणजेच वसुबारसच्या दिवशीच रमा एकादशीच व्रतसुद्धा करायचं असतं. बघा, वसुबारस झाली की लगेचच दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी 18 ऑक्टोबरला धनतेरस किंवा धनत्रयोदशी आलेली आहे. धनत्रयोदशी म्हणजे अश्विन महिन्यातल्या कृष्ण पक्षातील 13वी तिथी. तर या दिवशी 13 या संख्येला अतिशय महत्त्व असतं. हे सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो. ठीक आहे. आणि आपण जे काही धनुत्रयोदशीची पूजा मांडलेली आहे तर या पूजेमध्ये मांडलेल्या देवी देवतांना आपण 13 दिव्यांनी ओवाळायचं असतं. या दिवशी माता लक्ष्मीची पण पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी सोने, चांदी, भांडी यासारख्या नवीन वस्तू पण आपण खरेदी करू शकतो. धनत्रयोदशीच्या दिवशी अशा मौल्यवान धातूची खरेदी केली तर वर्षभर आपल्या घरामध्ये सुख संपत्ती आणि समृद्धी नांदत असते. तर या दिवशी वैद्य लोक खास करून धन्वंतरी देवाची पूजा करतात. पण सर्वांनीच या दिवशी मित्रांनो धनत्रयोदशीची पूजा ही नक्कीच करावी, कारण धन्वंतरी देव हे आरोग्याची देवता आहेत आणि आपल्याला चांगलं आरोग्य लाभावं यासाठी आपण धन्वंतरीची पूजा या दिवशी करत असतो. धन्वंतरी ही आरोग्याची देवता आहे आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही आयुर्वेदिक पदार्थ असतात जसे की हळकुंड, लवंग, तुळस, दालचिनी, वेलची, धने, गूळ आपण हे आयुर्वेदिक औषध तयार करण्यासाठी वापरत असतो. तर त्या दिवसाची वनस्पती मित्रांनो, त्या दिवशीची वनस्पतीची ही पूजा केली जाते. तसेच या दिवशी धनाची म्हणजे पैशाची देखील पूजा केली जाते आणि नैवेद्य म्हणून धने आणि गूळ ठेवला जातो. तसेच मित्रांनो, धनत्रयोदशीच्या दिवशी घरातील धनाची म्हणजेच पैशाची पूजा, धान्याची पूजा केली जाते. या दिवशी धान्याची पूजा केल्याने घरामध्ये अन्नधान्य, पैसे कधीही कमी पडत नाहीत, एवढं सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो, चांगलं बाळूमामाच्या नावानं चांगलं.
तसेच धनत्रयोदशीच्या पूजेचे महत्त्व आणि धनत्रयोदशीच्या दिवशी आपण कोणत्या वस्तू खरेदी कराव्यात ज्या सोन्यापेक्षाही मौल्यवान आहेत आणि ज्या खरेदी केल्याने आपल्या घरामध्ये सुख, संपत्ती, ऐश्वर हे वर्षभर कधीही कमी पडत नाही, म्हणजेच आपल्या घरामध्ये नेहमी भरभराट होत राहते. या दिवशी या छोट्या छोट्या वस्तूंची खरेदी केल्याने आपल्या धनामध्ये 13 पटीने वाढ होत असते. या संदर्भातील एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही तो पाहू शकता. आणि त्या दिवशी कोणत्या वस्तू खरेदी कराव्यात ज्या सोन्यापेक्षाही मौल्यवान आहेत मित्रांनो, आणि अशा वस्तू खरेदी केल्याने आपल्या आयुष्यामध्ये धनाची भरभराट होत राहते. तर याचा व्हिडिओ तुम्ही हा नक्की पाहावा मित्रांनो, माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो. शनिवारी 18 ऑक्टोबरला धनत्रयोदशी आहे आणि या दिवशी सकाळी 8 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत शुभ मुहूर्त आहे आणि दुपारी 1:50 ते सायंकाळी 4:45 वाजेपर्यंत लाभ मुहूर्त आणि अमृत मुहूर्त आहे. आणि त्यानंतर सायंकाळी 6:12 ते 8:45 लाभ मुहूर्त असा आहे मित्रांनो. आणि रात्री 9:18 ते उत्तर रात्री 12:30 वाजेपर्यंत शुभ आणि अमृत मुहूर्त असल्याने या शुभ कार्यामध्ये तुम्ही भांड्याची किंवा इतर वस्तूची खरेदीही करू शकता किंवा इतर कोणत्याही धातूंची खरेदी देखील तुम्ही या मुहूर्तावरती करू शकता. आणि या धनत्रयोदशीच्या दिवशी सायंकाळी 7:16 ते 8:20 कधीही आपण आपली धनत्रयोदशी पूजाही करू शकता. तसेच या दिवशी मित्रांनो, तसेच या दिवशी यमदीपदान देखील केलं जातं. संपूर्ण वर्षभरामध्ये एक दिवस असा पण असतो की ज्या दिवशी यमराजाची पूजासुद्धा केली जाते. आणि दिवाळीतील हा दिवस यमदीपदान दिवस म्हणून साजरा केला जातो आणि ओळखलाही जातो. तर या दिवशी यमदेवाला एक दिवा देखील दान केला जातो, अकाली मृत्यूचे व यामुळे टळले जाते. आणि धनुत्रयोदशीच्या दिवशी यमाला प्रसन्न करण्यासाठी हा एक दिवा लावला जातो आणि या दिव्याचा अर्थ म्हणजे आपण यमदेवांना प्रसन्न करणे होय.
आणि यामुळे आपल्या कुटुंबामध्ये कोणाचाही अकाली अपमृत्यू होऊ नये म्हणून यामध्ये यमदेवांना प्रार्थना केली जाते. तर शनिवारी 18 ऑक्टोबरला धनत्रयोदशा आणि यामध्ये दीपदान ही आपल्याला करायचं आहे. त्यानंतर 19 ऑक्टोबरचा दिवस सोडला की सोमवारी 20 ऑक्टोबरला नरक चतुर्थी आहे. या दिवशी अभ्यंग स्नान केलं जातं आणि या दिवशी अभ्यंग स्नानाला खरंच खूप महत्त्व दिलं जातं मित्रांनो. अभ्यंग स्नान म्हणजे अंगाला तेल आणि सुगंधी उटणे लावून शरीराने मनाची शुद्धी केली जाते. या नरक चतुर्थीच्या दिवशी सर्वांनी न चुकता अभ्यंग स्नान करावे. या दिवसाला पहिली आंघोळ असं देखील म्हटलं जातं. परंपरेनुसार नरक चतुर्थीला पहाटे अभ्यंग स्नान करण्याची देखील प्रथा आहे. नरक चतुर्थीला छोटी दिवाळी असं सुद्धा काही भागात म्हटलं जातं. पुराणातील ग्रंथातील माहितीनुसार या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. तर हे अभ्यंग स्नान तुम्ही पहाटे 5:15 म्हणजेच पहाटे 5:13 ते सायंकाळी सकाळी 6:25 अभ्यंग स्नानासाठी शुभ मुहूर्त आहे मित्रांनो, माझ्या बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो. त्यानंतर मंगळवारी 21 ऑक्टोबरला आहे लक्ष्मीपूजन. अश्विन अमावस्येचा दिवस म्हणजेच लक्ष्मीपूजनाचा दिवस असे मानले जाते. देवी लक्ष्मी रात्री पृथ्वीवर भ्रमण करते आणि त्यावेळी तिची पूजा केल्याने ती प्रसन्न होते. भक्तांना समृद्धी आणि आनंद मिळतो मित्रांनो या पूजेमुळे. आणि या दिवशी सगळेजण अगदी आतुरतेने वाट पाहत असतात. लक्ष्मी पूजनाचा दिवस अतिशय आनंदी आणि मंगलमय असतो माझ्या प्रिय भक्तांनो, बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो. हे सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि हे सर्व नियमाप्रमाणे केलं पाहिजे मित्रांनो. ठीक आहे. तर मित्रांनो, या दिवशी सर्वजण अगदी गरिबापासून ते श्रीमंतांपर्यंत सर्वजण लक्ष्मीपूजन करत असतात. या दिवशी प्रत्येकजण लक्ष्मीचे स्वागत देखील करत असतात. दारामध्ये रांगोळी, दिवे तसेच आकाशकंदील लावून लक्ष्मी मातेचे स्वागत केले जाते. कारण आपल्याकडे जे काही आहे सोने, पैसा, समृद्धी हे सर्व लक्ष्मीच असते मित्रांनो, माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो. जर आपण तिची मनोभावना पूजा केली तर आपल्याला यातच काही कमी पडत नाही. पण या दिवशी आपल्याला लक्ष्मी मातेसह कुबेरांची पण पूजा करावी लागते, करायची असते मित्रांनो. पण यावर्षी कार्तिक अमावस्या ही सोमवारी 20 ऑक्टोबरला दुपारी 3:44 लागणार आहे आणि ती 21 ऑक्टोबरला सायंकाळी 5:54 असणार आहे. आणि दरवर्षी आपण अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीपूजन हे करतच असतो. त्यामुळे यावर्षी अनेकांच्या मनामध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे की लक्ष्मीपूजन आपल्याला 20 ऑक्टोबरला करायचं आहे की 21 ऑक्टोबरला. पण 20 ऑक्टोबरला मित्रांनो प्रदोष काळामध्ये अमावस्येची व्याप्ती अधिक असून 21 ऑक्टोबरला प्रदोष काळात अमावस्येची व्याप्ती अल्पकाळ आहे मित्रांनो. आणि या दोन्ही दिवशी प्रदोष काळात अमावस्येची व्याप्ती कमी अधिक असल्याने दुसऱ्या दिवशी म्हणजेच अमावस्येच्या दिवशी 21 ऑक्टोबरला लक्ष्मीपूजन करावे. मंगळवार दिनांक 21 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6:12 ते रात्री 8:40 मित्रांनो या प्रदोष काळामध्ये तुम्ही लक्ष्मीपूजन करू शकता. आणि तुम्हाला या दिवशी जरी काही पूजन करायचं असेल तर तुम्ही रात्री 7:43 ते रात्री 9:16 लक्ष्मीपूजन आणि वहीपूजन देखील तुम्ही करू शकता भक्तांनो. आता याच्यानंतर वहीपूजनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच बुधवारी 22 ऑक्टोबरला दिवाळी पाडवा, ज्याला बलिप्रतिदान प्रतिपदा असे देखील आपण म्हणत असतो. तर भक्तांनो हा दिवस पती पत्नीच्या प्रेमाचा दिवस आहे. तर या दिवशी पत्नी आपल्या पतीचा औक्षण करते आणि पती आपल्या पत्नीला या दिवशी भेटवस्तू देखील देतो. या पाडव्याच्या दिवशी तुम्ही कोणत्याही चांगल्या वस्तूची खरेदी नक्कीच करा, कारण हा 3.5 मुहूर्तापैकी सुद्धा एक शुभमुहूर्त मानला जातो आणि त्यामुळे या दिवशी खरेदी केली तर अतिशय शुभमुहूर्त ठरले जाते. भक्तांनो या नियमाचं सर्वांनी पालन करावे. ठीक आहे, तुम्ही सोने, चांदी, घर, वाहन याची देखील खरेदी करू शकता किंवा कपडे, भांडी यासारख्या वस्तूची पण खरेदी करू शकता. माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो खरेदीसाठी किंवा आपल्याला कोणताही व्यवसाय चालू करायचा असेल किंवा कोणत्याही चांगल्या शुभ कार्याला सुरुवात करायची असेल तर तुम्ही हा दिवस सणांना तुम्ही तुमच्यासाठी अतिशय शुभ मानला जाणार आहे भेटवस्तू खरेदी करण्यासाठी. एवढं सर्वांनी ध्यानात घेतलं पाहिजे, सगळ्यांच्या लक्षात आलं पाहिजे. या दिवाळी पाडव्याच्या दिवशी बुधवारी 22 ऑक्टोबर रोजी सूर्योदयापासून ते सकाळी 9:30 वाजेपर्यंत लाभ आणि अमृत मुहूर्त आहे मित्रांनो. आणि सकाळी परत 10:56 ते दुपारी 12:23 देखील शुभ मुहूर्त आहे. तसेच सकाळी 4:42 ते 6:12 लाभ असा मुहूर्त आहे. आणि रात्री 7:42 ते 10:49 शुभ आणि अमृत मुहूर्त असल्याने या काळामध्ये तुम्ही वही पूजन करू शकता किंवा कोणत्याही गोष्टीची खरेदीही तुम्ही करू शकता. त्यानंतर दिवाळीचा शेवट गुरुवारी 23 ऑक्टोबरला आहे भाऊबीज. तर हा दिवस सर्वांना प्रिय असतो. बहिणी या दिवशी आपल्या भावाचा औक्षण करतात, त्याला ओवाळायचं काम करतात आणि भाऊ पण आपल्या बहिणीसाठी, मित्रांनो, भाऊ पण आपल्या बहिणीसाठी ओवाळणी हा देतच असतो खुशीने. तर मित्रांनो, या दिवशी प्रत्येक गुरुवारी 23 सप्टेंबरला भाऊबीज दुपारी 1 वाजून 13 मिनिटांपासून ते दुपारी 3 वाजून 28 मिनिटांपर्यंत औक्षणासाठी शुभमुहूर्त मानला जात आहे. या वेळेमध्ये बहीण आपल्या भावाचा औक्षण करू शकते. तर भाऊबीज हा दिवाळीचा शेवटचा दिवस असतो. तर अशा प्रकारे यावर्षी दिवाळी ही 6 दिवसांची असणार आहे. तर अशा पद्धतीने माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो भाऊबीजेने दिवाळीची सांगत होते. आणि दिवाळीच्या सणानंतर तुळशीच्या लग्नाला सुद्धा खूप महत्त्व आहे. कार्तिकी शुक्ल एकादशीपासून ते कार्तिकी पौर्णिमेपर्यंत म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेला तुळशीचा विवाह केला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशी विवाहाला फार महत्त्व आहे. तर 2 तारखेला तुळशी विवाह आहे. ज्यांना 2 तारखेला जमणार नाही त्यांनी 5 तारखेपर्यंत कधीही तुळशी विवाह करू आपण शकतात. तसेच त्रिपुरी पौर्णिमेपर्यंत तुळशीचे लग्न पण लावू शकतो. आणि त्या दिवशी सायंकाळी गोरज मुहूर्तावरती तुळशीचा विवाह हा लावला जातो. आणि एकदा का तुळशी विवाह संपन्न झाला की इतर विवाहांच्या मुहूर्तांच्या तिथी या निघायला सुद्धा सुरुवात होते. अशाच प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिवाळीतल्या प्रत्येक सणाची माहिती बघितलेली आहे, मुहूर्त बघितलेले आहेत. म्हणजेच कोणत्या दिवशी कोणत्या कोणत्या मुहूर्तावरती आपल्याला दिवाळीची लक्ष्मीपूजा करायची आहे, भाऊबीज कोणत्या मुहूर्तावर करायची आहे, हे सर्व मी तुम्हाला माहिती सांगितली आहे. ठीक.